एकशे चौदा कोटी रुपयांच्या भुयारी गटर योजनेचं काम नगर परिषदेमार्फत सुरू झालंय. या योजनेच्या अंदाजपत्रकात खुदाई झाल्यानंतर तात्काळ खुदाई केलेले रस्ते त्या दर्जानुसार पूर्ववत करण्याची तरतूद धरलेली आहे. या योजनेच्या ठेकेदारांना आणि यावर देखरेख करणाऱ्या खाजगी कन्सल्टंट कंपनीनं या तरतुदीकडे दुर्लक्ष करून गेल्या वर्षभरात नागरिकांना त्रास व्हावा म्हणून तरतूद असताना हे रस्ते वाहतुकीस योग्य केलेले नाहीत. येत्या पंधरा दिवसात तातडीने हे रस्ते वाहतुकीस योग्य करावेत, अन्यथा उपोषणास बसू असा इशारा आज आंदोलन अंकुशच्या शिष्टमंडळानं मुख्याधिकारी टीना गवळी यांना भेटून दिला. निवेदनात म्हटलंय की या कामाचे ठेकेदार आणि खाजगी कन्सल्टंट कंपनी यांनी आपल्या कर्तव्यात कसूर करून नागरिकांचे जीव धोक्यात घातलेत. यास्तव या दोन्ही जबाबदार घटकांना दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी नगरपरिषदला दिलेल्या निवेदनात केली आहे. त्याचबरोबर नगरपरिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तरतुदी त्यांना माहीत असताना व त्यांनीही ही कामं अंदाजपत्रकानुसार होतात की नाही हे पाहण्याची जबाबदारी जाणीवपूर्वक पार पाडलेली नाही. त्यामुळे त्यांचीही जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासाठी त्रयस्थ यंत्रणेमार्फत या कामाची चौकशीची मागणी केली. यावेळी आंदोलन अंकुशचे संभाजी शिंदे, अक्षय पाटील, महेश जाधव, अभिजित पाटील, आशाराणी पाटील, जयसिंगपूरचे सामाजिक कार्यकर्ते शंकर नाळे, अमोल माने, देवगण पाटील हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.
एकशे चौदा कोटीची भुयारी गटर योजना ठेकेदारामार्फत आणि खाजगी कन्सल्टंटच्या देखरेखीखाली सुरू आहे. गेले वर्षभर या कामासाठी या ठेकेदारानं जी खुदाई केलेली आहे आणि जयसिंगपुरातले जवळपास प्रत्येक गल्लीबोळातले मुख्य रस्ते सगळेच उकरून टाकलेले आणि हे उकरून टाकलेले रस्ते त्या अंदाजपत्रकातल्या तरतुदीनुसार पुन्हा पूर्ववत वाहतुकीसाठी योग्य असे करायची जबाबदारी त्या ठेकेदाराची आहे, त्या कन्सल्टंट कंपनीची आहे आणि त्याच्यावर सगळ्यांच्यावर देखरेख ठेवणार इथल्या नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांच्या आहे. पण यांची ही साखळी अशी निर्माण झालेली आहे आणि यामध्ये सगळ्यांनी डोळेझाक करून इथल्या नागरिकांना मात्र वेठीला धरलेला आहे आणि नागरिकांचा कुठेही दोष नसताना विकास कामाच्या नावावर उलट लोकांना त्रास देण्याचा उद्योग या नगरपालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी मिळून केलेला आहे. आणि गेली सहा महिने लोक ह्या गटरीतल्या त्या खुदाईमधल्या ह्याच्यामध्ये कोण पडतंय, कोणाचं पाय मोडतात, कोण इजा झालेली आहे आणि अक्षरशः रस्ते सगळे उखडून टाकलेले आहेत. गेली पाच वर्ष झालं हे भुयारी गटार होणार म्हणून इथं काय कामं झालेली नाहीत आणि भुयारी गटर झाल्यानंतर पण हे रस्ते पूर्ववत होत नाहीत. म्हणजे लोकांना यामध्ये कुठलीही किंमत या नगरपालिकेच्या प्रशासनाने दिलेली नाही आणि लोकांच्याकडून फक्त कर घ्यायचा आणि त्याच्यावर यांच्या चैन्या करायच्या अशाच पद्धतीचा कारभार या जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये सुरू आहे. आणि हे सगळं लोकांना त्रास देण्याचा उद्योग येत्या पंधरा दिवसात बंद करा, नाहीतर आम्ही या नगरपालिकेच्या दारात येऊन बसणार आहे. म्हणून आता आम्ही आता मुख्याधिकाऱ्यांना भेटून पत्र दिले. माझी या माध्यमातून इथल्या प्रशासनाला विनंती आहे, उद्यापासून हे रस्ते पूर्ववत वाहतुकीस योग्य होणारे करावेत, अन्यथा इथलं जे होणारं आंदोलन आहे हे या जयसिंगपूरकरांनी कधी अनुभवलेलं नाही असं होईल, ही माझी त्यांना विनंती.